नवीन असाल, चॅनेल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मार्केटमध्ये टिकायचं असेल शिकलंच पाहिजे. मित्रांनो, शुक्रवारच्या सेशनमध्ये जर बघितलं तर एक तुफानी रॅली एंड ज्यावेळेस सेशन होत होता त्यावेळेस 3 वाजताच्या दरम्यान आपल्याला आलेली एक मोमेंटम बनता, एक मोमेंटम बनता, एक मोमेंटम बनताना दिसला. खास करून निफ्टी रॉकेटपेक्षाही जास्त तेजीने वरती गेली. कारण होतं IT sector. IT सेक्टरमध्ये जबरदस्त तेजी आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे FII. मित्रांनो, एकीकडे कित्येक सेशनमध्ये FII न फक्त सेलिंग करायला सुरुवात केली होती, पण DII च्या जोरावरती भारतीय इन्स्टिट्यूशनल म्हणजे जे भारतीय गुंतवणूकदार आहेत त्यांच्या जोरावरती भारतीय मार्केटमध्ये एकीकडे खरेदी चालू होती. त्यानंतर भारतीय मार्केटमधला वाढता आत्मविश्वास जर बघितला, FII परत एकदा रिटर्न आलेली आहे इंडियन मार्केटमध्ये आणि जवळपास शुक्रवारच्या सेशनमध्ये FII न 9,000 कोटीपेक्षा जास्त रुपयांची खरेदी भारतीय मार्केटमध्ये केलेली आहे. याचाच अर्थ मित्रांनो, पिक्चर ये तो टेलर था, पिक्चर अभी बाकी है असं म्हणायला हरकत नाही. आणि इलेक्शन पूर्वी जी प्री रॅली असते, एक मार्केटमध्ये जबरदस्त रॅली येते, ती त्याच्यावरून असं दिसतं की ही तेजी जर सस्टेन राहिली तर मित्रांनो आणखी निफ्टी ही 25,000ला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण मार्केटमध्ये काही होऊ शकतं, जाऊही शकते, रिव्हर्स परत 20,000च्या खाली येईल हे जर तरच झालं. पण मार्केटमध्ये जर बघितलं सध्याला तर एक तेजीची शक्यता आहे आणि ती नाकारता येत नाही. आता एकंदरीत जर बघितलं तर अपसाईडला रेसिस्टन्स कुठं आहे तर मित्रांनो 21,500 हा रेसिस्टन्स थोडक्यात म्हणावा लागेल. पण मार्केटनं हेवी गॅप अप ओपन दिलं किंवा नॉर्मली गॅप अप ओपन दिलं तरी ही लेवल मार्केट अचीव करताना दिसून येईल आपल्याला. जवळपास मार्केट एक गॅप अप मारून हा नवीन लाईफ टाईम हाय सुद्धा क्रिएट करताना दिसू शकतं. पण जर मार्केट रिव्हर्सल आलं किंवा गॅप अप ओपन होऊन रिव्हर्सल फिरलं तर डाऊन साईडला कुठपर्यंत येऊ शकतं तर 21,300 ला मेजर सपोर्ट आहे, म्हणजेच या लेवल पर्यंत मार्केट खाली येण्याची शक्यता आहे. पण पीई साईडला जाण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, पीई साईडलाही मार्केट एखाद्या सेशनमध्ये झटका देऊ शकतं. पण कसं, कारण मध्ये जो गॅप आहे पडलेला तो फील करायला मार्केट नक्कीच एकदा थोडंसं पीई साईडला मोमेंटम कुठेतरी देण्याचा प्रयत्न एखाद्या दुसऱ्या सेशनमध्ये करू शकतं. आता एकंदरीत मार्केटमध्ये रॅली आहे, अपसाईडला जर 21,500 सोडला तर परत एकदा मार्केटमध्ये अपसाईडला मार्केट जबरदस्त मोमेंटम देण्याचा प्रयत्न करू शकतं. फक्त ग्लोबल मार्केटमधून काही निगेटिव्ह न्यूज जर नाही आली तर भारतीय मार्केटमधली तेजी ही कायमस्वरूपी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.
राहिला विषय मित्रांनो, मार्केट जर साईडवेज असेल तर आपल्याला काय करायचं आहे? थोडंसं इग्नोर करायचं आहे निफ्टीला, बँक निफ्टीला ही सेम सिच्युएशन. पण जर मार्केटमध्ये पीई साईडला मार्केट काही कारणास्तव करेक्शन आलं, कुठेही येऊ द्या, 21,400 येऊ द्या, 21,300 येऊ द्या, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पीई साईडला जर गेले तर तुम्ही फक्त छोटा स्टॉप लॉस, छोटा टार्गेट ठेवायचा आहे. पण पीई साईडला जर जायचं नसेल तर मित्रांनो तुम्हाला बाय ऑन डीप स्ट्रॅटर्जी वापरावी लागेल. 21,400 ला जर मार्केटनं सपोर्ट घेतला खाली येऊन किंवा तिथून तोही सपोर्ट तोडला, 21,375, प्रत्येक 25 पॉईंट वरती निफ्टी आपल्याला सपोर्ट देत आहे. प्रत्येक 25 पॉईंट वरती निफ्टी काय करत आहे? सपोर्ट देत आहे. त्यामुळे प्रत्येक 25 पॉईंट वरती मार्केट ज्या ठिकाणी येऊन थोडस साईडवेज कन्सोलिडेशन करण्याचा प्रयत्न करेल आणि अपसाईडला निघायचा प्रयत्न करेल, तो जबरदस्त कॅन्डल तिथे बनताना दिसून येऊ शकते. Wait and watch, buy on dip he strategy निफ्टीसाठी paper ट्रेडसाठी आपल्याला सोमवारी वापरायची आहे. पण मार्केट साईडवेज असेल तर इग्नोर मात्र करायचं आहे. त्यानंतर bank nifty. आता बँक निफ्टीमध्ये सुद्धा मित्रांनो जर बघितलं तर ऑलरेडी एकच्या नंतरच बँक निफ्टीमध्ये अपसाईडला मूव आला होता, त्यानंतर थोडंसं साईडवेज झालं आणि नंतर निफ्टी सोबत bank nifty ही अपसाईडला जबरदस्त गेलेली दिसली, खास करून 3 वाजायच्या आसपास. आता त्यानंतर जर बघितलं तर शेवटची कॅन्डल जरी निफ्टी बँक निफ्टीमध्ये आपल्याला रेड दिसत असली, दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकता, पण त्या अगोदर मार्केटमध्ये जबरदस्त एक रॉकेट रॅली आली होती. आणि एकंदरीत जर बघितलं तर काही कारणास्तव आता बँक निफ्टीमध्ये 300-400 पॉईंटचा जरी फॉल आला, कधीही लक्षात ठेवा कोणत्याही सेशनमध्ये जोपर्यंत market higher high life time हायच्या याच्यामध्ये आहे, झोनमध्ये आहे, तोपर्यंत निफ्टी असेल bank nifty असेल, काही कारणास्तव करेक्शन आलं तर आपल्याला buy on dip, buy on डीपची opportunity paper ट्रेडसाठी असेल. 48,000 की लेवल आहे सध्याला, 48,000च्या वरती bank nifty आहे, पण जवळपास आता bank nifty ही पहिल्यांदा 49,000 आणि त्यानंतर 50,000कडे जाण्याचा प्रयत्न करू शकते. त्यामुळे ही जी तेजी आहे आणि एकंदरीत येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शन पूर्वी मार्केट आणखी नवनवीन उच्चांक क्रिएट करण्याचा प्रयत्न करू शकतं, कारण मार्केटमध्ये जो उत्साह आहे, जो आत्मविश्वास आहे तो वाढलेला आहे. आणि पी साईडला जरूर तुम्ही स्टडी करा, फक्त छोटा स्टॉप लॉस, छोटं टार्गेट ठेवा जोपर्यंत कुठली निगेटिव्ह न्यूज नाही येत तोपर्यंत. कारण मार्केटमध्ये सध्याला बायर एकदम कॉन्फिडंटली आहेत आणि बायरमध्ये कॉन्फिडन्स असल्यानंतर मार्केट कशाला थांबणार हा विचार आपल्याला नक्की पडायला पाहिजे. त्यानंतर बाय ऑन डीप, प्रत्येक डीप तुम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी देऊ शकतो आणि मार्केट जोपर्यंत लाईफ टाईम हायच्या झोनमध्ये आहे तोपर्यंत मार्केट अपसाईडला आणखी नवीन लाईफ टाईम हाय क्रिएट करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, ही एक माइलस्टोन असेल 50,000 आणि निफ्टीसाठी तर ऑलरेडी माइलस्टोन क्रिएट झालेला आहे, पण आता आहे बँक निफ्टीची बारी, म्हणजेच 48,000 हाही माइलस्टोन आहे. पण सेन्सेक्स जसा 60,000 70,000 गेला, पहिल्यांदा 60 नंतर आता 70, सेम मित्रांनो बँक निफ्टीची बारी आहे आणि 50,000 bank nifty जाण्याचा प्रयत्न करू शकते. त्यामुळे ही एक ऑपॉर्च्युनिटी असेल आणि प्रत्येक स्टडी तुम्हाला एकच शिकवून जाईल की प्रत्येक करेक्शन नंतर मार्केट तुम्हाला एक काय देत आहे. इकडे तुम्ही बघू शकता, प्रत्येक करेक्शन नंतर एक संधी देत आहे. डेली लाईव्ह सेशन मध्ये जाऊन जरी तुम्ही बघितलं तर प्रत्येक डीप, प्रत्येक करेक्शन तुम्हाला बाय ऑन डीप साठी एक संधी, मौका, चान्स देत आहे. त्याचा फायदा पेपर ट्रेडसाठी नक्की करा. जास्ती काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक्निकली वगैरे काही सांगितलेलं नाही, फक्त सायकोलॉजी ज्या काही गोष्टी आहेत मित्रांनो की सध्याला या तेजीच्या मार्केटमध्ये एक करेक्शन तुम्हाला बाय ऑन डीपची संधी देत आहे. त्या संधीचा फायदा नक्की पेपर ट्रेडसाठी घ्यायला शिका. अदरवाईज ज्यावेळेस मार्केट लाईफ टाईम हाय बनवून ज्यावेळेस काही सेशन कुठेतरी कन्सोलिडेशन करत असेल आणि ब्रेकआउट देताना त्याला अपयश येत असेल, त्यावेळेस मार्केट रिव्हर्सल फिरायला सुरुवात होते. प्रॉफिट बुकिंग जोपर्यंत येत नाही मोठ्या प्रमाणामध्ये तोपर्यंत मार्केटला नवनवीन संधी अपसाईडला आहे. आणि एकीकडे FI DIचा कॉन्फिडन्स, DIचं बाईंग जबरदस्त होतं आणि FIIच्या बाईंगमुळे भारतीय मार्केटमध्ये परत एकदा तेजी दुप्पट व्हायला पाहिजे. म्हणजेच जी DIच्या जोरावर एवढी तेजी आली, FI आल्यानंतर मित्रांनो जी रॅली दिसायला पाहिजे ती आता इथून पुढे आपल्याला दिसू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पण हात जोडून विनंती मित्रांनो, मार्केटमध्ये कुठलीही वित्तीय गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या Financial advisor सल्ला घ्या, स्वतः सुद्धा अभ्यास करा, रिसर्च करा, मग स्टडी करण्याचा प्रयत्न करा, कारण माझे सर्व व्हिडिओ हे एज्युकेशनल पर्पज असतात. जर bank nifty बघितलं तर तुम्ही 47,800 हा मेजर सपोर्ट आहे. जरी एखादा फॉल आला तर इथपर्यंत डाऊन साईडला 47,800, 47,700, 750 पर्यंत येऊ शकतो. पण इथं प्रत्येक 100 पॉईंट वरती सपोर्ट आहे आणि तो सपोर्ट तुम्हाला बाईंगची ऑपॉर्च्युनिटी, पेपर ट्रेडसाठी बाय ऑन डीपची ऑपॉर्च्युनिटी देत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. फक्त कमेंट करायला विसरू नका की bank nifty 50,000 आणि निफ्टी 25 हे या काही सेशनमध्ये, या काही आठवड्यामध्ये येणाऱ्या जाऊ शकेल का? नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय.